नमस्कार, मी उर्मिला. माझ्या मराठी अन्नपूर्णा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण आहे ना वाळवणातील पदार्थ म्हणजे बटाटा आणि साबुदाण्याचे पापड करणारे, तोंडात टाकताच विरघळणारे आणि खूप मोठा असा कढई कमी पडेल इतका मोठा फुलणारा पापड. जे आपल्या घरामधील वयस्कर व्यक्ती असतील ना, म्हणजे आपले आजी बाबा, त्यांनाही खाता येतील असे मस्त आपण पापड करणार आहे. तर चला अधिक वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करू. तर 250 ग्रॅम मी साबुदाणा घेतला आहे वजनी म्हणाल तर, आणि मापानी म्हणाल तर एक छोटा डबा भरून साबुदाणा घेतला आहे. आता हा थोडासा हलकासा आहे ना भाजून घ्यायचा आहे आपल्याला, जास्त कडक नाही करायचा. जास्त जर भाजला ना तर कडक होतो तो साबुदाणा आणि आपल्याकडून दळल्या जात नाही. तर आहे ना हलकासा भाजून घ्यायचा आहे म्हणजे ठिसूळ होतो. आणि आता हा साबुदाणा आहे ना मिक्सरमधून आपल्याला काढायचा आहे थंड झाल्यानंतर. तर आता आहे ना आपण याला थंड होऊ देऊ.
काही वेळेस काय होतं माहिती आहे का, आपला साबुदाणा म्हणजे जास्त भाजला गेला ना तर पापड कडक होतात. तर तसं होऊ नये त्यासाठी काय करायचं, साबुदाणा आहे ना थोडासा हलका भाजून घ्यायचा आणि खूप थंड होऊ द्यायचा. त्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामधून काढणार आहे आणि मग चाळून घ्यायचा चाळणीना. तर थोडासा जाडसर राहतो वरती, त्यानंतर परत तो मिक्सरमधून डबल दळून घ्यायचा आहे. तर अशा केल्यानं आहे ना तर आपले पापड आहे ना एकदम नरम येतात आणि वाफून घ्यायचे त्यानंतर. तर चला मी तुम्हाला दाखवतेच मी कशा पद्धतीने पापड करते ते. तर अशा पद्धतीने जर पापड केले ना तुम्ही, तुमचे पण पापड अजिबात कडक होणार नाही, एकदम ठिसूळ होतील. तर मी 250 ग्रॅम साबुदाण्यासाठी ना 2 किलो बटाटे घेतले आणि बटाट्याचं प्रमाण आहे ना थोडं साबुदाण्यापेक्षा आहे ना थोडं जास्त ठेवायचं आहे, म्हणजे आहे ना कडक होती नाही पापड. तर बघा मस्त असा साबुदाणा पण भाजून आणि चाळून घेतला आहे मी पूर्ण, आणि 2 किलो बटाटे उकडून साल काढून घेतले. तर आता हे बटाटे ना आपण मॅश करून घ्यायचे. तर तुम्ही किसणीनं पण किसू शकतात, पण आहे ना ते बटाटे जास्त गरम असतात त्यामुळे ना किसणीने किसल्यानंतर आहे ना हाताची आग होते आणि चटका पण बसतो. त्यामुळे ना मग मी काय केलं, पुरणाच्या चाळणीनेच आहे ना बटाटे मॅश करून घेतले. एकदम पुरण आपण ज्या प्रकारे बारीक करतो ना त्याच प्रकारे ना हा बटाटा पण बारीक होतो. जास्त वेळ काही लागत नाही आणि जास्त अजिबात त्रास होत नाही, कारण आपण ग्लासच्या साहाय्याने ना ते वाटून घेणार आहे, म्हणजे मग पुरणासारखंच. तर मग तसंच लगदा आहे ना असा खाली येतो. हे बघा अशा प्रकारे आपला बटाटा आहे ना किसून होतो पूर्ण आणि एकदम एकजीव होतो. तर आता चला बटाटा पण किसून झाला आहे, साबुदाणा पण वाटून आपण बारीक करून घेतला आहे. तर आता आपण आहे ना हे पीठ भिजून घेऊ. तर बघा एवढं साबुदाणा सॉरी एवढे बटाटे झाले, 2 किलो बटाट्याचे आहे ना एवढं पीठ झालं आहे. तर आता हा साबुदाणा बटाटा आहे ना एकत्र मिक्स करून घेऊ आपण.
तर आता मी एवढा पण 250 ग्रॅम साबुदाणा बटाट्यामध्ये टाकून दिला आहे. त्यानंतर आहे ना आपण यामध्ये मिरची टाकू शकतो, ज्याला टाकायची म्हणजे तुमच्या आवडीनुसार तुम्हाला टाकायची टाका, नाही टाकली तरी पण चालेल, पण मिरची टाकल्याने ना चव छान येते. पण मिरची टाकताना आहे ना थोडीशी जाडसर कुटून टाकायची, बारीक पावडर करून नाही टाकायची. बारीक पावडर जर करून टाकली ना तर आपल्या घशामध्ये ठसका येतो, त्यामुळं पापड खाल्ल्या जात नाही. म्हणून आहे ना थोडी कुटून जर टाकली ना तर कुटून जर मिरची टाकली तर ठसका अजिबात येत नाही आणि पापड खायला बी टेस्टी लागतो. तर चला आता आपण आहे ना पीठ भिजून घेऊया. तर मिरची टाकली मी 2 चमचे, त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि चांगला आता बटाट्यामध्ये ना साबुदाणा चांगला मळून घेते, म्हणजे एकजीव करून घ्यायचा आहे चांगला. तर बघा अशा प्रकारे तर मस्त असं एकजीव झाला आहे. तर आता आपण या पिठाला आहे ना एका पातेल्यामध्ये काढून घेऊ, म्हणजे याला आहे ना वाफ द्यायची, तर त्यासाठी ना पातेल्यात काढून घ्यायचा. आणि मी चुलीवरती पाणी पण गरम करायला ठेवलं आहे कढईमध्ये, कढईमध्येच मी वाफ देणार आहे याला. तर बघा कशा पद्धतीने देते. तर हे बघा कढईमध्ये पाणी पण गरम झालं आहे. माझ्याकडे स्टँड नव्हता त्यामुळं मी ना डिश ठेवली एक, आणि आता या पातेलं ठेवलं आहे त्यावरतून झाकण ठेवायचं आणि 15 मिनटं ना चांगलं वाफून घ्यायचं आहे, पण अधूनमधून आहे ना हलवत राहायचं आहे झाकण काढून. तर चला आता आपला जो साबुदाणा आहे ना तो वाफवतोय तोपर्यंत आपण गच्चीवर आहे ना कागद वगैरे टाकून घेऊ पापड तयार करण्यासाठी. तर बघा मस्त असं वाफवलं आहे, आता मी काढून घेते. 15 मिनटं झाली होती आणि एकदम मस्त असं लोण्यासारखंच पीठ झालं आहे, अजिबात हाताला चिटकत नाही आहे. तर मला जोडी दीदी पण आहे, आम्ही दोघी पापड करतोय. तर हे बघा अशा मशीनच्या साहाय्याने करायचं. माझ्याकडे मशीन होतं तर त्या साहाय्याने मी पापड बनवतीये. तुमच्याकडं नसेल तर पोळपाट लाटण्यावर पण करू शकतात, त्याच्यावर पण होतात, पण कागद घ्यायचा आहे तर कागदावरती ना चिटकत नाही मग. तर बघा अशा पद्धतीने ना आपण पापड करून घ्यायचा. त्यानंतर इकडे एक कागद टाकलाय, त्या कागदावरती ना टाकून देते, असे इतक्यात होतात. तर बघा अशा पद्धतीने ना पापड केले मी. तर सर्व पापड आहे ना आता आपण अशाच पद्धतीने करून घेऊ आणि इतक्यात निघतात ते कागदावरून पण. हे बघा इझी लगेच निघून जातात. तर चला अशा पद्धतीने ना सर्व पापड आहे ना आता इथं करून झाले. याला आहे ना 4 ते 5 तास आहे ना उन्हामध्ये चांगलं कडक वाळू देऊ. त्यानंतर आहे ना असं पलटी करायचं. तर हे बघा असे एवढे पापड बनवले आम्ही. आणि आता आहे ना हे पलटी करू आपण. तर 4 ते 5 तास झाले अशा प्रकारे आपले पापड वाळले. तर आता हे पलटी करून दिल्यानंतर आहे ना परत संध्याकाळपर्यंत आहे ना चांगले वाळून देऊ. आणि आपण मिरची कुटून टाकली त्यामुळे बघा किती मस्त मिरची दिसतीये.
हे बघा अशा पद्धतीने पापड वाळले, जास्त जाड बी नाही जास्त पातळ बी नाही, एकदम मीडियममध्ये केले. तर आता आहे ना संध्याकाळ झाली का मग हे पापड काढून घेऊ. तर बघा मस्त असे पापड वाळले, गमेल्यामध्ये एवढे पापड झाले आमचे. तर आता आहे ना मी तुम्हाला तळून दाखवते. तर 2 किलो बटाटा आणि 250 ग्रॅम साबुदाणा, त्यामध्ये ना एवढे पापड होत आहे. एक गमेलभर म्हणजे एक डबा भरला आहे. तर एवढे पापड चांगले कडकडीत 2 दिवस उन्हामध्ये वाळून घेतले. त्यानंतर आता आपण हे ना तळून बघू. तर मस्त असं कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये तेल टाकलं आहे तापायला. तर असे पापड तळून बघते मी, छान असे पापड फुलताय. सहजच कोणी पण खाऊ शकल असे पापड झाले आपले, एकदम खुसखुशीत झाले मस्त. आणि बघा तळल्यानंतर आहे ना कढई पण कमी पडते, एवढे मस्त असे पापड फुलताय आपले. बघा किती छान पापड झाले. तर आजचा व्हिडिओ आहे ना इथंच संपवते. रेसिपी कशी वाटली तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोणी माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. स्वस्त खा आणि मस्त राहा. तर भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय.